Kolhapur शहराच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजे शिरोली टोल नाक्याजवळील एका फलकावर पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार विशाल पहुजा याचं भव्य डिजिटल फलक झळकलं आहे. विशेष म्हणजे या फलकावर त्या गुन्हेगारासोबत एका आमदारांची छबी आहे. सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या नेत्यांनी काही पथ्य पाळणं अपेक्षित असतं. जर आमदारच गुन्हेगारांसोबत झळकू लागले तर समाजात काय मेसेज जाईल याचा विचार होणं आवश्यक आहे. Kolhapur आतील शाहू मार्केट यार्डजवळच्या एका स्वागत कमानीवर झळकलेल्या फलकाची सध्या दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. दहशत माजवणं, सार्वजनिक शांततेचा भंग करणं, अंमली पदार्थांचं सेवन, मारामारी, अवैध बांधकाम, शस्त्र बाळगणं यासह अन्य काही गुन्हे नावावर असलेल्या गांधीनगरमधील विशाल पहुजा नामक गुन्हेगाराची छबी या फलकावर आहे. शाहूपुरी, गांधीनगर, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात विशाल पहुजावर अनेक गुन्हे नोंद असून त्याला हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलिसांनी बनवलाय. विशेष म्हणजे या डिजिटल फलकावर Kolhapur दक्षिणच्या विद्यमान आमदारांचा पहुजासोबत फोटो झळकलाय. पोलीस रेकॉर्डवर नोंद असलेल्या गुन्हेगारानं थेट या आमदार महोदयांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. त्यामुळे विशाल पहुजा याला राजकीय वरदहस्त आहे का अशी शंका निर्माण झाली आहे. सार्वजनिक जीवनात वावरणाऱ्या नेत्यांचे गुन्हेगारांशी लागेबांधे असतील तर सर्वसामान्य जनतेनं कुणाकडे दाद मागायची असा प्रश्न निर्माण होतोय. एका अट्टल गुन्हेगाराचा फोटो असलेला हा फलक काढायचं पोलिसांनी ठरवलं तरी त्याच पोस्टरवर असलेल्या आमदारांच्या फोटोमुळे पोलिसांचे हात बांधले जाऊ शकतात.